महानगरपालिकेमार्फत विविध विकास कामामध्ये अ, अडथळा करणारे, त्याचप्रमाणे वाहतुकीस अडथळा करणारे किंवा खाजगी अ, बांधकामामध्ये अडथळा करणारे वृक्षांची जी अ, तोडण्याची परवानगी महापालिकेमार्फत दिली जाते, तथापि ते झाड पुनर्रोपित करण्याचा प्रयोग महापालिकेनं अ, दोन महिन्यापूर्वी केलेला होता. वाहतुकीला अडथळा करणारे तीन वृक्ष आपण या ठिकाणी प- पुनर्रोपित केलेले होते. या दीड महिन्यातील त्यावरच्या प्रोसेसमुळं आणि त्याची घेतलेली विविध काळजीमुळं अ, ते झाडं अ, मुळासकट जे काढलेले होते महापालिकेनं, त्यावेळी जी ट्रीटमेंट केलेली आहे आणि त्यानंतर जे संगोपन केलेलं आहे त्यामुळे हे वृक्ष पुनर्रोपण आमचं यशस्वी झालेलं आहे. हे आपण पाहू शकता, या झाडाला नवीन पालवी आलेली आहे. म्हणजे हे जे आपण स्टीम या ठिकाणी आणलेले होते ते जिवंत आहेत आणि त्याचं उचित प्रकारे संगोपन झाल्यामुळं हे झाडं आता अ, सुस्थितीत आहेत, टिकली आहेत असं म्हणायला काही हरकत नाही आहे. त्यामुळे महापालिकेमार्फत हा जो नव्याने प्रयोग करण्यात आलेला होता तो यशस्वी झाल्यामुळे यापुढेही होणारे विकास कामासाठी अडथळा करणे किंवा वाहतुकीमध्ये अडथळा करणारे वृक्ष आपण याच पद्धतीनं संगोपन करण्यासाठी पुनर्रोपण करणार आहोत आणि खाजगी व्यावसायिक त्याचसोबत कंत्राटदारांनाही काही प्रमाणामध्ये याचं बंधन करण्याचं आपण धोरण अवलंबणार आहोत. नागरिकही त्यांच्या प- अडथळा धोकादायक होणारं किंवा त्यांच्या बांधकामामध्ये अडथळा करणारं जे झाड मा- तोडण्याची परवानगी मागतात, त्यासोबतच त्यांनी वृक्ष पुनर्रोपणासाठी जर अ, प्रयत्न केले तर ते मा शहराच्या पर्यावरणासाठी पूरक होणार आहे. त्यासाठी खाजगी व्यक्तींसाठी महापालिकेनं जर पुनर्रोपण करायचं नियोजित केलेलं असेल तर कमी शुल्कामध्येही आपण ती सेवा नागरिकांसाठी उपलब्ध करून देणार आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त वृक्ष हे जोपासले जातील आणि नांदेड शहराचं पर्यावरण हे राखलं जाईल.